ते त्याच्यामध्ये घेतले नाही आता. मला इथं एवढं सायकल तुला तिथपर्यंत सायकल. हो, तेच म्हणाले. हां, ते ना.
असं काढून टाका म्हणजे.
तेवढंच लहान असले की काढायला काय वाटणार, मोठे झाले की काढ.
मोठं बी काढून टाका म्हणाले. हे असं त्याची कटिंग करा म्हणाले, तर हे माल मोठा होते म्हणाले. आलं का लक्षात? त्याला हे आता एकच आहे.
हां.
हे मोठं होते हे असं.
तर आहे ना जागा, इकडून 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 एक चालेल ना. काय हो, किती वाया जाते ते पपई. मग हेच दुप्पट कमी कमी राहिलं काय कमी नाही ना का तेवढी बारक्या?
नाही नाही ना. त्याला मग तिघे चौघ आलेले तेच चांगले.
असं का?
कटिंग करावं नाही या असं ठेवू नका म्हणजे. आता गावाकडे तर गुपचाचा गुपचाच आहे. आपल्या आई असं त्रास केला असतो. एवढं मोठं होऊ द्यायची गरज नाही. 10 रुपये नाही.
तेच माझ्या 10,000 हे मोठ्या झाल्या. नमस्कार मंडळी, राम राम. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आज आपल्या पपईच्या झाडाची कटिंग चालू आहे. पपई कटिंग चालू आहे आणि काय भाव भेटला पपईला, कुठे चालली पपई, हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग, हे पहा मंडळी, आपण पाहणार आहोत पपई कटिंग कशी करतात झाडाची, त्याची पॅकिंगपर्यंत, पपई तोडून ट्रकपर्यंत टाकेपर्यंतचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत.
सकाळी जे मागे लागलं ते दिल्लीवाले पटाने घेऊन जातो म्हणे.
आम्ही काम पटाने आम्ही नेतो. पटा म्हणजे पाच पटी सहा पटी आपला होतच नाही. कटिंगला कटिंग असली की ते बरोबर माल येतात. ते काही म्हणतात तिथं घेऊन काय माल नेण्यासाठी. फक्त माल भेटो असं नाही. ते नेत नाहीत, माल सोडून देतात. चालू करतात ते. तुमच्या देखत एकदा तोडतात चांगलं, बाकी मग त्याचं
तर मंडळी, पाहताय ना कशी करतायत हे पॅकिंग. तोडायला दोन व्यक्ती आहेत पपई आणि पॅकिंग करायला 3-4 जण आहेत आणि नेऊन टाकायला टोपले ट्रकमध्ये 5 जण आहेत. जे ह्यांचं बागवान जे त्यांचे कामगार आणतात त्यांना एवढी प्रॅक्टिस झालेली असते पेपर गुंडाळण्याची पपईला, ते खूप फास्ट करतात काम.
तर पहा, समोर आहेत दोघ जण पपई तोडायला.
मंडल ऑफिसने आम्ही याला
पाठीमागे ते 2-3 झाडं झाले की असे पानं त्याच्यावर खाली जमिनीवर पैस करतात आणि त्याच्यावर पपई तोडून टाकतात.
गुडघ्यात आपल्या इथं
मागचे जे पॅकिंग करणारे आहेत ते समोर येऊ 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 जागोजागी
फुलाच्या पलीकडे 2-3 वर्षाच्या अगोदर नव्हतं काय
हे असं पपई पॅकिंग करून ठेवत असतात आणि नेणारे एक 4-5 जण टोपले भरू भरू पपई नेऊन ट्रकमध्ये ठेवत असतात. आणि ट्रकमध्ये दोघं जण असतात ट्रकमध्ये पपई व्यवस्थित लावण्यासाठी. पहा, हे तोडताना हा व्यक्ती फक्त येल्लो येल्लो ज्याला पट्टा आलेला आहे किंवा येल्लो ज्या पपईला कलर आलेला आहे तीच पपई तोडत आहे आणि तीच पपई पिकते असं त्यांचं म्हणणं असते. कच्चे ते तोडत नाहीत पपया. हे पहा, फक्त येल्लो, ही वरची नाही आहे त्याला वाटली, त्यानं खालची घेतली ही पपई.
सरना म्हणले माझ्या डोळ्यात घुसलं होतं ते.
तर आपल्याला बागवानाने आधीच सांगितलं होतं की एक 6 टनापर्यंत पपई निघू शकते, त्या हिशोबानेच त्यांनी ट्रक आणला होता. आणि ही आपली पपई जाणार आहे डायरेक्ट दिल्लीला. दिल्ली कटिंग या पपईचा जेव्हा आपण माल वाहतो त्याला दिल्ली कटिंग असे नाव दिलेलं आहे आणि त्यामुळे म्हणूनच ही पपई दिल्लीला जात असल्यामुळे तिला दिल्ली कटिंग असं नाव ठेवण्यात आलं असेल.
ते बोलू द्यायचं, बोलून घेण्याचं काम करत नाही ते. बरोबर त्याला दिल्ली कटिंग एकदा सांगलं ते बराबर त्याचं बिस्किट कलर माल येणार.
हम्म.
आता फोडून दाखवलं आणि मी आली की नाही बिस्किट कलर.
हो हो हो.
दुबारा येऊ मग. अरे दुबारचं येणारच ना, त्यांना नाही येणार.
हो.
आला नाही आला पण माल कसा आपण थोडं द्यायला त्याला. हे काय पट्टीचं सुटलं.
हो. हो.
उद्या काय होते हे तुम्हाला 2-4 दिवसाला दिसते.
हो, पुन्हा आमच्या हा.
आणि तुम्ही फोन करता, फोन केला की आम्हाला वाटते माल तर निघत नाही, उगा बेजारी करावं कशाला, असं होते.
हो ना, हो ना.
आणि तुम्हाला वाटते माल खराब व्हायला.
मामा राईस
हं? काय म्हणले?
ते आता बघलं म्हणजे 15 दिवस घोर नाही आता.
हा.
आली कमी.
हे बघा, हे जे फोडली ना, पूर्ण लाल झालेली.
हम्म. हे मधून हे जे दिसायला ते, हां हां हे.
मधून. हे.
हां.
म्हणजे आता हे पिकते.
हे याला पावडर मसाला टाकला, पिकून जाते ना.
हा हा यालाही पावडर आहे का?
असं हा.
हां.
<laughs> आपणाला खायला बघा पावडरचं काय.
हां.
आम्ही खाल्या नाही.
हां.
आम्ही बघा, मी 25 वर्षे खाल्लं नाही.
आणि आज आहे 14 जुलै 2024.
20-25 वर्षाच्या वयाला आल्याच्या बाद मग निघालं ते हायब्रीड.
तर या दिवशी पपईला भाव भेटलेला आहे 9.25 रुपये.
हां, नाही नाही, ते झालं. आता ह्याला कोणतं पावडर टाकतात मग?
आम्ही खूप प्रयत्न केला, त्याला म्हटलो 10 रुपये तरी दे बाबा, पण नाही
गाडीत टाकावं लागते का?
गाडीत नाही, तिथं टाकतात.
म्हणे.
तिथे टाकते.
जाऊ दे म्हटलं. शेवटी 9.25 रुपयावर पपई कटिंग ठरलेली आहे आणि
भरती टाकतात मध्ये टाकून पाण्यावर.
अशी पिकूच लागली की.
9.25 रुपये भावाने पपई आज
हा.
अशी पपई पिकूच लागली की.
दिलेली आहे.
नाही ना, अशी हे पिकत नाही ना माल.
पिकत नाही का?
नाही ना.
असं का?
पट्टीवाला तेवढा ते सेटिंग करून घेतात तिथं काढून.
हम्म, हम्म, हम्म.
असं आहे. येता वरी गेला.
बरं.
वरी गेला अंथाजी अंथाजी.
बरं आहे म्हणलं.
आणि हे अशा प्रकारे या ट्रकमध्ये दोघंजणं पपई व्यवस्थित, म्हणजे किती जरी गचका आदळा आला तरीही काही पपईला होणे म्हणून ते व्यवस्थित या कणसामध्ये पेपरमध्ये गुंडाळून व्यवस्थित लावत आहेत.
2-3 तास झाले वाटतं ना फेऱ्या करायला येत वाटतं की. 2-3 तास झालं फेऱ्या करायला येत वाटतं ना.
2-3 तास नाही ग, सकाळी 10 पासून
हां.
तर मग नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
चालू आहे.
चाललेली आता घरी. आपला माल लोड होत आहे ट्रकमध्ये. तर तुम्ही नक्की सांगा आपल्या पपईची सेटिंग, पपई कशी वाटली काय नाही. तुम्ही लावलात का पपई? तुमची किती किलोची पपई भरली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे माणसासाठी पोहे करून आणले होते या डब्यामध्ये. सगळं झालेलं आहे व्यवस्थित. तर भेटूया आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.